जिल्हा परिषदेचा प्रारूप आराखडा काल प्रसिद्ध झाला आहे. तर एकूण स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या अनुषंगानं रिपब्लिकन पक्षाची निवडणूक लढवण्यासंदर्भातली काय भूमिका आहे का?
नाही, आमची भूमिका अशी आहे की रिपब्लिकन पक्षाला महापालिका, नगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती यामधल्या काही जागा मिळाल्या पाहिजे. आता एक तर एकनाथ शिंदेंची शिवसेना आणि अजितदादांची जी राष्ट्रवादी काँग्रेस आहे, त्यांना असं वाटतं की रिपब्लिकन पक्ष हा BJPच्या कोट्यात आहे. तर आम्ही कोणाच्याही कोट्यामध्ये असू, आम्ही जर महायुतीच्या कोट्यात आहोत आणि पण आम्ही हे दोन पक्ष येण्याच्या अगोदरपासून आम्ही BJPसोबत आहोत. आमचं एक तर RPIचं नाव घेतलं जात नाही याबद्दल आमच्या समाजात नाराजी आहे. एक तर तिघांची तुमची युती आहेच आहे, पण आमचा एखादा मंत्री घेतला असता तर आमचं नाव आलं असतं कदाचित, पण आमचा मंत्री त्यामध्ये घेतला नाही. आणि आता तरी आम्हाला काय एक दोन महामंडळाची अध्यक्षपद आम्हाला द्यावीत अशी मागणी आमची आहे. आम्ही देवेंद्रजींना पूर्वी भेटलेलो आहोत आणि आपण म्हणाल त्या पद्धतीनं आम्हाला काय जागा जी आहे या काय जागा जिल्हा परिषदेच्या 60-65 जागा आहेत, त्यातले एक 3-4 तरी आम्हाला जिल्हा परिषद मिळाव्यात. नंतर एक 8-10 तरी पंचायत समिती मिळावी, एका पंचायत समिती एका तरी जागा मिळावी, असा आमचा प्रयत्न राहणार आहे. त्यामध्ये किती जागा मिळतात ते बघूया, पण महायुती म्हणून ही निवडणूक लढवावी असं माझं मत आहे. आणि देवेंद्रजींनी अनाऊन्स केलेलं आहे की आम्ही महायुती म्हणून लढणार आहोत आणि मुंबईची निवडणूक तर महायुती म्हणूनच लढली पाहिजे. मुंबईमधली उद्धव ठाकरेंच्या हातातली सत्ता जी आहे ती सत्ता हिसकावून घेतली पाहिजे आणि आपणच त्यांना सत्तेवर बसवलेलं आहे. त्यामुळं उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे जरी एकत्र आले असले तरी मराठी भाषेवर ते आता एकत्र आलेले आहे, पण राज ठाकरे नक्की उद्धव ठाकरे यांसोबत जातील का याबद्दल आपण संशयक आहोत. आणि जरी गेलेही तरी फक्त मराठी मतं त्यांना मिळणार आहे. त्यावेळेला जे नॉन मराठी मतं 60%पेक्षा जास्त मतं आहेत, मराठी मतं मुंबईमध्ये 40% आहेत आणि आता हे 60% जे लोक आहेत ते सगळे आता टोटली यांच्या विरोधामध्ये आहेत. बाळासाहेब ठाकरे असताना काय त्यांनी उत्तर भारतीय आघाडी बनवली होती, साऊथ इंडियनची आघाडी बनवली होती, गुजराती आघाडी बनवली होती आणि सगळ्या भाषेच्या लोकांना त्यांनी सोबत घेतलं होतं. पण राज ठाकरेंनी मात्र त्याला त्याच्या विपर्यास करून फक्त मराठी भाषेवर त्यांनी कॉन्सन्ट्रेट केलेलं आहे आणि त्यामुळं बाळासाहेब ठाकरेंच्या विरोधात भूमिका घेणाऱ्या राज ठाकरेसोबत उद्धव ठाकरे जाणार का, तर त्यांनी जाऊ नये अशी माझी भूमिका आहे. जर ते बाळासाहेबांचे खरे जर वारसदार असतील तर त्यांनी राज ठाकरेंच्या सोबत जाऊ नये, कारण आता राज ठाकरे काय बाळासाहेबांचे वारसदार नाहीत, तर उद्धव ठाकरे वारसदार असतील तर फक्त निवडणुका लक्षामध्ये ठेवून त्यांनी राज ठाकरेंसोबत जाऊ नये. राज ठाकरेंनी सुरू केलेल्या दादागिरीला आमचा विरोध आहे. मराठी भाषा सगळ्यांना आली पाहिजे याबद्दल आम्ही सहमत आहोत, पण फोर्सफुली जवळजवळ मुंबईमध्ये राहणारे 80% जे नॉन मराठी लोक आहेत ते मराठी बोलतात. 20% लोकांना समजा मराठी येत नाही आहे तर त्यांनी मगुरी करू नये, पण लगेच त्याला त्याच्यात थोबाडीत मारणं हे करणं या त्या भूमिकेशी मनसेच्या आणि शिवसेनेच्या आम्ही सहमत नाही. आमचं म्हणणं हे आहे की मराठी आमची मातृभाषा आहेच आहे, पण ही हिंदी आमची राष्ट्रभाषा याचा मला अभिमान आहे. राष्ट्रात राहायचं आहे आपल्याला तर आपल्याला हिंदी भाषेचा आदर केला पाहिजे. आणि राज्य सरकारने जो पहिलीपासून हिंदी कंपल्सरी शिकवण्याचा जो निर्णय घेतला तो रद्द केलेला आहे. त्यामुळं मला वाटतं की आता काय तसा विषय तो राहिला नाही आहे. आता पुन्हा पुन्हा दादागिरी करणे बरोबर नाही आहे. काल आग्र्यामध्येही त्या ठिकाणी हिंदीला विरोध करणाऱ्यांचा निषेध त्या ठिकाणी केलेला आहे. आता देशभरामध्ये अशा पद्धतीचं आंदोलन होऊ शकतं, कारण लोक व्हिडिओ बघतात आणि त्या ठिकाणी दादागिरी चालू आहे. ती दादागिरी करू नये आणि मराठी शिकलं पाहिजे या मताशी मी सहमत आहे. आम्हीसुद्धा मराठी आहोत, पण दादागिरी अत्यंत चुकीची आहे आणि या दादागिरीला कदाचित दादागिरीने उत्तर द्यावं लागेल असे मला वाटतं.